केवढा भाग गेलाय, सगळे धुराचे लोट. हे दोन आलेत डॉबरमॅन आणि गाडी तिथून चालले सगळे. तर आता फिटिंग करून घेऊया. टायर काढायला लागतील ना पहिले.
तिकडनं उचलाय तिथं कशा उचलला.
ती पिन कुठं आहे?
केवढीशी पडली.
हा ब्लेड आहे तो फोडीसाठी आणि हा जाड आहे तो चिखलीसाठी. बरोबर लागला सर.
टाका पिन.
पिन टाकायची ना,
थांबा थांबा, फिरवा फिरवा जरा.
एक साईडची लागली,
ती लावली का क्लिप?
क्लिप लागल्या. हे पण लावूया साईडला कोपऱ्याला.
हो.
ठेवू खाली.
हे साईडसाठी बांधायला हे लागायला नको म्हणून ना, म्हणजे दगड बिगड ह्याला पण लागणार नाही.
हम्म. नाही, हे बांधायला लागत नाही नांगर, त्यासाठी कडेला राहतो ना.
हम्म हा एक बरा दिले.
चला आतमध्ये घेऊन चालू कराय. दगडी लागतात म्हणून तो म्हणून ते
फिटिंग चालेल, दगडी लागतात म्हणूनच. ट्रॅक्टर चालू झालाय बाबा फायनली. फिटिंग बिटिंग असेंबल केला व्यवस्थित. तर जाऊ दे हळूहळू शेतामध्ये. आज हा सगळा पूर्ण कोंडा तो वरचा नांगरायचा. हे नांगराची ऍडजस्टमेंट आहे, जेवढा आपल्याला उतरायचं असेल तेवढा वरती करायचं, म्हणजे नांगर व्यवस्थित लागेल खाली, तो टच नाही झाला पाहिजे जमिनीला. जेवढा नांगर लावायचा आहे तेवढा वरती घ्यायचा, म्हणजे खोल जाणार.
जमिनीत सगळा नांगर लावा.
दाखवा का एकदा व्यवस्थित आम्हाला अरेंजमेंट काय आहे ती, त्याची सेटिंग.
हा सगळा नांगर आहे ना, हा सगळा नांगर जमिनीत लावून द्या. माती बुडून द्या फुल फर्स्ट क्लास.
First class.
हा हाईटचाच आहे ना ॲडजस्ट करायचा.
हम्म, लाईट
तो लूज का होतोय? आम्ही पण केला मगाशी.
लय खाली घेतला माहिती.
त्याच्यासाठी काय करावं लागेल?
ते कट केलं त्याच्यामुळे केलं ते.
हं, तू बोलतो कशाला नाही.
ह्याच्यावरती काय आहे? हा हाईटसाठी म्हणजे काय?
खाली खोल दवडण्यासाठी.
हा खोल दवडण्यासाठी.
वर उचललं की खोल जातो काय?
खाली घेत हा वर इथे घेतला ना, इथे जास्त खाली जातो, पण तेवढा घ्यायचा.
हम्म.
ओके. हे मेकॅनिक दादा आलेत, त्यांनी ट्रायल दिले, म्हणजे काय काय आहे ते त्यांनी सांगितलंय. आणि आता माती पण पडते व्यवस्थित. आता उकरते बरोबर. हे सगळी पब्लिक.
ते नेऊन ठेवला तिकडे.
हम्म.
हे आपण पूर्ण फ्री करायची.
पूर्ण फ्री करून घ्यायचे पहिले.
हा दाबून अशी फ्री होते पूर्ण.
हां
नंतर हा सोडला वर येतो नॉब आणि मग ही टाईट घ्यायची.
हां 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 की तो लॉक झाला की मग मग आता ओढली की स्टार्ट होणार ना डायरेक्ट.
ही टाईट आली ना की मग नंतर हा नॉब दाबायचा की ऑटोमॅटिक लॉक होतो. ही ओढली की ऑटोमॅटिक वरती येतो तो. हां चला पहिला नाही तो उलटी किक फिरली होती ना.
हा?
इंजिन उलटा फिरला की मग तो हा इथून दूर येतोय ना.
जो सायलेन्सरला येतो ना तो दूर इथून येतो मग.
हां. हम्म.
काय
आता काय सगळी माहिती घेतली आम्ही, आता करू व्यवस्थित.
कपडा वगैरे आणला ना
कपडा
नांगर पण व्यवस्थित लावले हो ना मी.
नांगर बरोबर आहे.
ऐंशी रुपयाचा लवतू.
हम्म.
ते दोन तुकडे
आता जो हा ऑइल आहे तो ऑइल वगैरे किती दिवसात चेंज करायला लागेल? किती चालला की दोन तीन तास?
आईला एक दहा बारा तास चालली ना चेंज करा.
हम्म.
कुठला तो? हा हा इंजिन ऑइल
कोण हे मास्तर आहेत का?
एकच द्या, एकच द्या. हा ठेवा
कोणचं ट्रॅक्टरचा मास्तर? द्या इकडे.
ट्रॅक्टरचा मास्तर.
तो नॉब. हां तो दाबूनच ठेवा, तो सोडला तरी चालेल.
हम्म.
खाली बसला ना की किक ओढायची.
आहे ना.
अ, नमस्कार मंडळी, आज आपण आलोय शेतावरती आणि आज आहे नांगरणी. अ, तुम्ही ह्याच्या आधीचा जो व्हिडिओ बघितला असाल ना, त्याच्यामध्ये जो आपण power trailer घेतलाय त्याची डिलिव्हरी आणि आज त्याची ट्रायल टेस्टिंग आहे, त्याच्यासाठी आम्ही शेतावरती आलोय. इकडे अ, समोर तुम्ही बघाल, अ, हे बघा इकडे नांगरणी चालू झाली. हा एवढा जो भाग आहे ना तेवढा नांगरून घेतलाय. तिकडे टेम्पो आहे आणि इथे समोर अ, झोपडा आहे, तिकडे जेवण बिवण बनवायचं पण काम चालू आहे. आणि ही सगळी अ, पट्टी दिसते समोरची, ही आज नांगरून घ्यायची आहे.
बघूया केवढं काम होत आहे. तर जेवढं होईल तेवढं नांगरायचं. आता आम्ही ओमकारने नांगर धरला, मी धरलाय. असं मध्ये मध्ये जमीन हार्ड झाली, त्यामुळे थोडासा हार्ड येतोय नांगरायला, हात दुखतायत, पण थोडा थोडा आम्ही नांगरतोय आता. आता जेवेपर्यंत जेवढा होईल तेवढा नांगरणार आणि आजच्या दिवसामध्ये बघू केवढा नांगरून होतोय ते. आणि मग पण मशीन खूप चांगली चालते आहे आणि उकरलं की पण खूप चांगलं जातोय. फक्त सवय नसल्यामुळे ना, आणि आता जमीन थोडीशी हार्ड झाल्यामुळे उकरायला थोडासा त्रास होतोय, पण ठीक आहे. आता नांगरून ठेवलं ना की मग ह्याच्यानंतरला मे पर्यंत ह्याच्यामध्ये शेण वगैरे टाकायचं असतं, म्हणून नांगरून आता ठेवायचं आहे. आणि हे बघा इकडे असं वातावरण बघा, पूर्ण रखरखी आहे उन्हाची, ऊन एवढा लागतोय ना.
राजूची काठी उचललं तुझं.
तर काल आपण सुरुवात केली नांगरायला आणि एक दो दोन मोठे मोठे जे बांध होते ना ते नांगरून घेतलेत आणि आज आणखी एक मोठा आहे तर तो नांगरायचा आहे. आज जरा लवकरच सुरुवात करतोय, बघूया आता किती वेळ लागतोय आज पण.
थांबा, अशीच खेचा. तशी नाही. हा, तो खाली वर गेला ना की परत जरा जरा आस्ती आस्ती खेचायची, लॉक होईस तो.
मशीन चालू झाली आहे. आता तुम्ही बघाल ना आपला तो तिकडचा आणि हा भाग आपण आज नांगरून घेतलाय आणि आज दुसरा दिवस आहे. आता तिकडे खालचा एक तो उंडा राहिलाय मोठावाला, तर तिकडे जाऊया आता, तिकडे घेऊन जाणार. चला शुभ सकाळ मंडळी. आज आहे दिवस दुसरा आणि काल आपण नांगराला सुरुवात केली आहे. हा एक मोठा, ही जी मोठी पट्टी आहे ती आणि हा वरचा एक कोपरा आहे, ते दोन नांगरून झालेत. पण नांगरायला एवढे हाड येत आहेत ना, म्हणजे थोडंसं ओलावा असतो ना तेव्हाच नांगरायला हवं होतं, पण ते राहून गेलं आणि आता खूप हाड येते जमीन. पण हे दोन नांगरून घेतलेत. आता तिकडची एक अजून एक मोठी पट्टी आहे, तर तिकडे आता पॉवर टेलर चालू आहे, तर तो पण आज शक्यतो संध्याकाळपर्यंत तरी ही पट्टी पूर्णपणे नांगरून होईल. आणि मग नांगरून झाल्याच्या नंतरला ना, आता हा नांगरून ठेवले, नांगरून झाल्याच्या नंतर जमीन थोडीशी भुसभुशीत होते, मग तिकडे तरवे भाजायचे आहेत आणि मग शेण पण टाकायचं आहे. तरव्यांसाठी हा इकडे मागे गवत आणलेला आहे. हा गवत आहे, गवताच्या वरडी आहेत सगळ्या, गंज म्हणतो आम्ही त्याला गवताचं. आणि ह्या हे हा कवल आहे, तिकडे जो आपण भात जोडला त्या भाताचे जे पेंढे राहिले त्या पेंढ्यांची उडवी आहे. तर असं आहे. आणि बघू आता आज संध्याकाळपर्यंत किती काम होत आहे ते. आता म्हणजे आता हळूहळू शेतीची कामांना सुरुवात होईल असं आपण म्हणू शकतो. तर चला आता थोडा वेळ जाऊन आणखी पॉवर टिलर चालवायला जाऊया. आता आपला एक दहा ते पंधरा मिनिटाचा ब्रेक असणार आहे. म्हणजे भाकरी खायची आता, न्याहारी न्याहारीचा टायमिंग झालाय आणि तिकडे अजून थोडासा एक वरा तो मारतोय, तो नांगरून झाला की झालं. आणि आता ऊन पण वाढायला लागलाय, एक एक अर्धा तासाचा तरी ब्रेक असणार आहे. आणि जेवण वगैरे आम्ही सगळं इथेच करतो. हा इकडे भात घातलेला आहे आणि हा आपला जो झोपडा ज्याच्यामध्ये आपण पावसाळी जो लावणी केली ना त्याच्यामध्ये सगळं जेवण आणि सगळं आपण जेवायला वगैरे बसलेलो तो हा आहे. भात झाला, हा भात दुपारसाठी आहे, आतासाठी भाकरी वगैरे सगळे आणलेले आहे. तर या भाकरी खायला. आणि हा आमचा मस्त झोपडा आहे. दादा एक फोटो घे ना असा. हा समोरचा जो सगळा परिसर आहे ना, हा आता कोणीतरी वनवा लावलाय आणि पूर्ण सगळा जळून गेलाय. हा इथे पण लावलाय आणि हा आता अजून जळतोय. विझवायला पण आम्ही गेलेलो, एक साईड होती ह्या साईडचं, तो इकडे विझवला, पण हा एवढा जोरात लागला ना वनवा आणि हवा पण खूप जास्त सुटले, त्यामुळे हा विझू पण शकत नाही. केवढा जोरात पेटतोय आता. आणि हा समोरचा सगळा भाग आहे ना, हा पण पेटणार आहे.
वाट लावतात ते लोक वनवा लावणारे. त्या डोंगराला लागला, त्या डोंगराला नंतरला आम्ही बघायला गेलो कुणी लावलाय, पण तो काही कळलाच नाही. लावून सगळे गायब झालेले, पळाले. आणि त्या साईडची एक बाजू आहे ते आम्ही वेरळ मांडरखोडीतले आणि आम्ही लोकांनी जाऊन विझवली. आणि हा इथे जो राहिला, कारण ऊन पण एवढा आहे ना आणि हवा पण खूप आहे. आता हा इथे एवढा राहिला ना, तो आता खूप जोरात पेटतोय. हा बघा, हा बघा, खूप जोरात पेटतोय. आणि तिकडे गवत पण काढलेलं आहे शेतीसाठी, कवल पण तोडलेला आहे, तो पण सगळं आता जळून जाणार आहे. अं, काजूची झाडं लावलेली असतील ती पण सगळी जळून गेलेली असेल. खूप लोकांना नुकसान झालं ह्या वनव्यामुळे. आणि हे वनवे लावणारे आहेत ना, हे प्रत्येक वेळेचा हा प्रॉब्लेम आहे. आता हा राहिला डोंगर, तर इथे हा पुढे पुढे पण पेटत येणार आहे. आणि एवढा वाफा लागतात ना, तर तुम्ही विझवायला पण पुढे जाऊ शकत नाही. आणि आपला हा तरवा जो आपण काल फोडलाय तो, आणि हा आता फोडायचं काम चालू आहे. हा बघा, इकडे आपलं ट्रॅक्टर चालू आहे. हा काम सगळं सोडून आम्ही तिकडे वनवा विझवायला गेलेलो, पण जेवढा शक्य होईल तेवढा विझवला. मागे एक नर्सरी होती, ती गेली. इकडे समोर काजूची झाडं होती लावलेली, ती सगळी गेली. तर हा सगळा डोंगर जाणार आहे. जे वनवा लावतात ना त्यांनी खरंच विचार केला पाहिजे. आणि याच्यामध्ये किती प्राण्यांचा अधिवास नष्ट झाला असेल तो वेगळंच. केवढा भाग गेला आहे, सगळे धुराचे लोट. तर अशा पद्धतीने आपण तो वरचा एक चोंडा आणि हा चोंडा आता नांगरून झाला आहे. थोडासा नांगरायचा बाकी आहे. दोन दिवस गेले पूर्णपणे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. हे पूर्ण राऊंड मारले.